आठ वाजून गेले तरी पण जेवणाचा काय पत्ता नाही बर झालं तू आलास काय झालं बाबा ये बस अरे सुन सूनबाई ऑफिस मधून आले ना ती रूम मध्येच आहे ती बाहेर आलीच नाही अरे जेवणाचं काय असं आहे का ठीक आहे मी आतमध्ये जाऊन बघतो हा पूजा ए पूजा उठ अबे झोपलीस काय संध्याकाळची मलाच डोको खूप दुखते आहे अरे देवा हं आपण जेवणस काय करायचं बाबा विचारत आहेत मी आज जेवण नाही करू शकतो मला काय सुटतच नाहीये ठीक आहे मग तो मी काहीतरी बाहेरून मागवतो जॉब तो हा? हाँ हाँ काय मागू वेजेस मागवतो काहीतरी काय गरज नाही बाहेरून मागवायचे पूजा पूजा उठ अगं उठ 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 अगं अग अगं आरामात आरामात रिलॅक्स अगं ताट वाढलंय ना म्हणून चलवून तो बाहेरून जेवण मागवलं नाही काय मागू वेजेस मागवतो काहीतरी काय गरज बाहेरून मागवायचे अहो पण बाबा काहीतरी मागवतो ना तू ये ये बस ये बस अहो बाबा उशीर झालाय जेवणच काय करायचं अरे आपण बनवू की अरे पूजाच्या आधी आपणच बनवायचो ना जेवण हो बाबा पण आता पण काय पण जॉब करते ती अरे ती पण दमत असेल ना आपण नको का तिचा विचार करायला हो बाबा सॉरी चल किचन मध्ये चल आपण दोघांनी करूया खरंच मी किती नशीबवान आहे की मला सासरे पण वडिलांसारखे मिळाले असं काय करतेस बाय अगर तू पण ना मला हो विजय एखादी घरात जेवणासाठी मुलगी मिळते काय बघ बाहेर म्हणजे कामावर आली ना बाय तर तिची धक्द्या हो बाबा देवा माझ्या नवऱ्यासारखा नवरा आणि आबांसारखे सासरे प्रत्येक मुलीला म्हणून आणि सरकार कोणत्या विचारात पडलात सलाह जेवण करून घेऊया Oh. मंडळी नात्यात बंधन नसली तर नात्याचा बंध अजून दृढ बनतो